तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत Bhandara विभाग इथे जे आहे Apprentice भरती निघालेले आहे. तर या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे वेगवेगळे I T I ट्रेड्सचे उमेदवार यासाठी पात्र आहेत. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. जर तुम्ही फक्त कोणत्याही एका पद्धतीने अर्ज केला तर तुमच्या अर्जाचा जो आहे विचार केला जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला दोन्ही पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठीचा ऑफलाईन अर्ज जो आहे हा तुम्हाला जो काही विभागीय कार्यालय आहे येथे तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. येथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत Bhandara विभाग येथे जे इंद्रलोक सभागृहासमोर नागपूर रोड या ठिकाणी जे त्यांचं विभागीय कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ऑफलाईन विहित नमुन्यातील अर्ज जो आहे तो त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तर त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला जाऊन तो ऑफलाईन अर्ज भरायचा आहे आणि यासाठीच्या जे काही ऑनलाईन अप्लायच्या ज्या लिंक्स आहे त्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्यावरती जाऊन तुम्ही त्यासाठी सुद्धा अप्लाय करू शकता. आता यामध्ये जे आहे हे विहित नमुन्यातील छापील अर्ज तुम्हाला शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून जे आहे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेमध्ये विभागीय कार्यालय राज्य परिवहन महामंडळ Bhandara येथे जे आहे अर्ज उपलब्ध करून दिलेले आहे. आता अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख जी आहे ही तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. आजपासून जे आहे अर्ज प्रक्रिया यासाठी सुरू झालेली आहे. यासोबत अर्जासोबत जे आहे तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो, I T आयच्या मार्कशीट्स, त्यानंतर सर्टिफिकेट, त्यानंतर जन्मतारखेचा दाखला म्हणून टी सी किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, दहावीची मार्कशीट, त्यानंतर कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्ड अशा प्रकारचे झेरॉक्स प्रती तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. तसेच जे काही तुम्ही ऑनलाईन अप्लाय कराल त्याचीसुद्धा प्रत तुम्हाला जोडणे गरजेची आहे. या सर्व झेरॉक्स प्रतीवरती तुमची साईन करणे गरजेचं राहील. आता अर्जाचं शुल्क जर बघितलं मित्रांनो तर मागासवर्गीय प्रवर्ग आणि ओपन कॅटेगरीसाठी जे आहे पाचशे नव्वद रुपये शुल्क आकारण्यात आलेलं आहे. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या दोन प्रवर्गासाठी दोनशे शहाण्णव रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. आता हे शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा नॅशनलाइज बँकेचा तुम्ही काढलेला असला पाहिजे आणि डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Bhandara यांच्या नावाने तुम्हाला काढायचं आहे. तसेच डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुमचा ट्रेड लिहिणे गरजेचं आहे. त्यासोबत ऑफलाईन अर्जासोबत तो डिमांड ड्राफ्ट तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. आता यामध्ये दिलं आहे यामध्ये अर्ज प्रक्रियेची आणखी माहिती दिलेली आहे. तर येथे जे आहे जागांचा तपशील दिलेला आहे. तर येथे मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडचे एकशे पंधरा जागा आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या एकवीस जागा आहे, ऑटो इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या चार जागा आहे, शीट मेटल वर्करच्या अठरा, वेल्डरच्या सोळा, पेंटरच्या दहा, त्यानंतर मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या आठ जागा आहे, टर्नरच्या तीन जागा आहे आणि डिझेल मेकॅनिकच्या छत्तीस जागा आहे. अशा प्रकारे दोनशे एकतीस जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता दहावी पास तसेच संबंधित ट्रेडमध्ये जो आहे I T I उत्तीर्ण असला पाहिजे. आता बरेच विद्यार्थी विचारत असतात की इतर जिल्ह्यातील उमेदवार चालतील का? तर मित्रांनो, इतर जिल्ह्यातील उमेदवार चालणार नाहीत असा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्यामुळे जर तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. आणि वयोमर्यादा जे आहे येथे खाली दिलेली आहे, दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. बाकी डिटेल जे आहे ही येथे सेम दिलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.